Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वीरमर्द अनिलराज डोंबे प्रतिष्ठान पंढरपूरकडून महेश इंगळे यांचा सत्कार. वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांचा आयकॉन ऑफ महाराष्ट्र हा TV9 ग्रुपच्या वतीने मानाचा पुरस्कार दिल्यामुळे त्यांचा वीरमर्द अनिलराज डोंबे प्रतिष्ठान प्रमुख युवराज डोंबे यांच्या हस्ते त्यांचा श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती, शाल आणि तुळशीचा हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूरचे सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, योगेश कदम आदी उपस्थित होते. यावेळी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने महेश इंगळे हे अत्यंत समर्पित वृत्तीने आपले जीवन देवस्थानकरिता समर्पित करून स्वामी भक्ताची सेवेत अहोरात्र झटत आहेत. तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात सतत कार्य करत आहेत. त्यांच्या या सर्वसमावेशक कार्यप्रणालीमुळेच ते आयकॉन पुरस्काराचे मानकरी ठरले. त्यांच्यावर देशभरातून श्री स्वामी समर्थ महाराजाच्या सेवेचे कौतुक होत आहे व त्यांच्या हस्ते अशीच स्वामीजीची सेवा घडत राहो व त्यांच्यावर स्वामी समर्थ महाराजाचा आशीर्वाद असाच राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांनी व्यक्त.